नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Khanapur तालुक्यातील भूड येथील सुपुत्र व केरळ येथील उद्योजक सोना गोल्डचे मालक उत्तम कदम यांचे सुपुत्र रोशन उत्तम कदम व लेंगरे येथील ज्येष्ठ नेते श्रीरंग शिंदे यांची नात ऐश्वर्या राजकुमार शिंदे पाटील यांचा राजेशाही दिमाखातला विवाह सोहळा लेंगरे येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. गावातील आणि परिसरातील मान्यवर, नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित राहून नवदाम्पत्यावर आशीर्वादांचा वर्षाव केलाय. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले केरळची पारंपरिक वाद्य चेंडा, इलथलम, कुरुम कुजल, मड्डलम या वाद्यांच्या अनोख्या सुरांनी संपूर्ण वातावरण मंगलमय झाले. केरळच्या कलाकारांच्या सजवलेल्या पारंपरिक पोशाखांसह त्यांनी सादर केलेल्या ताल लयबद्ध वादनाने पाहुण्यांचे विशेष लक्ष वेधून घेतले. लग्न सोहळ्याला दक्षिण भारतीय पारंपरिक संस्कृतीचा सुंदर स्पर्श मिळाल्याने उपस्थितांनी याचं कौतुक केले. सुशोभित मांडव, आकर्षक रोषणाई, पारंपरिक रीतिरिवाजांची मनोहारी मांडणी आणि वधूवरांचे तेजस्वी रूप यामुळे विवाह सोहळा अविस्मरणीय क्षण ठरलाय. दोन्ही कुटुंबियांनी आपल्या पाहुण्यांचे मनापासून सत्कार करून आदरातिथ्याची परंपरा जपले. नवदाम्पत्याला सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांच्या भावी आयुष्यासाठी मंगल कामना व्यक्त केल्या जात आहेत.
नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई. दीवानी हाँ दीवानी दीवानी हो गई. मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई. जो जग ने न मानी तो मैंने भी ठानी, कहा भी न देखो कहाँ चली आई. कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई.
Yakub Shikalgar, seven star news, Lengare.